आज बघायची होती बहिणीच्या लग्नाचे काही हळदीचे क्लिप. त्या अगोदर आम्ही नाश्त्यामध्ये बनवला होता ढोकळा. तर ऋतूने ढोकळा बनवला होता हा, बघू शकता तुम्ही किती स्पॉन्जी झालेला आहे. रेसिपी पण तोडक्या मोडक्या शब्दात ऋतुजाने शेअर केलेली आहे, ते पण नक्की बघा आणि तुम्ही पण अशा प्रकारे ढोकळा बनवा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण हळदीचे काही क्लिप आम्ही शेअर केलेली आहे.
चला, मी आले आहे बहिणीच्या घरी. तर इथे ढोकळा वगैरे बनवायला सुरू आहे. बहिणीचं पण चॅनल आहे रोहिणी दौंड म्हणून, त्याला पण सबस्क्राईब करा. तर चला बघू आपण ढोकळा कुठपर्यंत आलेला आहे.
बहीण तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी सांगेल.
इथे ना बहिणीचा ढोकळा बनवायला सुरू आहे. तर याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आणि मी ह्या कढईमध्ये आता पाणी घालणार आहे. आपल्याला याच्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे.
तर इकडं दुसरी बहीण आणि ओवी काय करत आहेत बघू. तर ही आहे श्रुती.
बनवत आहे ढोकळा. त्यासाठी चवीनुसार मीठ टाकायचं. तर मीठ टाकते मी, थोडंसं टाकते आधी, नंतर टेस्ट करून बघूयात.
बस बस बस,
हळद बस झाली. आणि हे आहे लिंबू सत्व, हे आपल्याला सर्वच टाकायचं, एवढं दुकानातून आणलंय.
गळस टाक.
आणि ह्याला आपण आता मस्त फेटून घेऊयात. थोडंसं तेल टाकते मध्ये.
बघा हे बहिणी तर ढोकळा बनवत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इथं बघा दुसरी बहीण आहे ही आमची. हे बघा आमचं बाळ इथं. बघा वातावरण किती मस्त आहे इकडचं.
कढईत ठेवायचं का पाणी? होय, पाणी कढईत ठेवायचं.
ढोकळा खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही ना ऋतूच्या लग्नाची कॅसेट लावली होती, ती पण बघायला विसरू नका.
तर इथं यात खायचा सोडा टाकलेला आहे. थोडं पाणी
त्यामुळे व्हिडिओ ना लास्टपर्यंत बघा. बघा इथं किती मस्त आयडिया. आपला ढोकळा किती मस्त आणि स्पॉन्ज तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. चला आता आपली व्हिडिओ कॅसेट पण सुरू होणार आहे. लग्नाचे काही क्लिप मी ॲड केलेले आहेत, ते पण नक्की बघा शेवटपर्यंत. आणि ढोकळा ना गडबडीतच खूप छान होतो आणि मन लावून केलं ना आमचा ढोकळा नेहमी फिसकून बसतो. तर सर्वात पहिल्यांदा ऋतूला मी ओवाळून घेतलं होतं. तर माझा लुक हळदीचा कसा वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
म्हणजे लग्नाला एक दीड वर्ष झालं ना, आता व्हिडिओ टाकायला कोणता. बाहेर संपलं ना. माऊ नवरी झाली, बघितलंस? माऊ नवरी झाली आज. ए, बघू दे का आमच्या ओवीला सरक दे. झालं बघायचं, झालं बघायचं बी सोड. बस तिथं बस जा. मी हे ठेवून देते इथं. आणि इकडं ते. बस ना तिथं श्रुती मावशी सोफ्यावर. नाही ओवी, तू सोफ्यावर बस जा श्रुती मावशी.
ए मामा पारशी पप्पा म्हणे बाळ उठ बाळ उठ.
कुणाला होय?